सैन्याचं मनोबल वाढवायला हवं केंद्र सरकारकडून आलेल्या सूचनांचं पालन करत सहकार्य करायला हवं असं आवाहन भारत पाकिस्तान संघर्षावर मत्स्य व्यवसाय आणि बंदर विकास मंत्री नितेश काय परिस्थिती तर आपल्या सैन्याचा सिंधुदुर्ग ची जनता म्हणून आपण सगळेजण त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे त्यांच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की ज्या पद्धतीने आज आपल्या भारत देशाचा भारत देशाची मान आणि अभिमान राखण्याचं काम आपले तिन्ही सैन्याचे सैनिक आपल्या आपल्या ताकदीप्रमाणे जे करत आहेत त्या बाबतीमध्ये जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझ्या जिल्ह्याच्या जनतेला हेही आवाहन करेल की केंद्र सरकारकडून जे जे आव्हानं आपल्या सगळ्यांना केल्या जात आहेत मॉकड्रील असो किंवा अन्य जे आव्हान आहेत जे अधिकृत मार्गाने आपल्याकडे येत असतील सरकारच्या माध्यमातून जे काही येत असतील त्या प्रत्येक गोष्टीचं पालन हे नागरिक म्हणून आपण सगळ्या जणांनी करायला हवं हो। मॉकड्रिल मध्ये पण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशासनाने आपल्याला मार्गदर्शन केलं काही नागरिक त्याच्यामध्ये सहभागी झाले त्याच पद्धतीने जे, जे पण आदेश जे पण संदेश आपल्याला आपल्या केंद्र सरकारकडून येतील ते सगळे पाळण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे ते आपण प्रत्येकाने पाळावे आज पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीने आपला देश अतिरेक्यांच्या विरोधात जिहाद्यांच्या विरोधात जो लढा देतो आहे ज्या अतिरेक्यांनी आपल्या निष्पाक आपल्या पर्यटनाच्या पर्यटन करण्यासाठी गेलेल्या नागरिकांना मारलं आणि ह्या अतिरेक्यांच्या विरोधात आपण वर्षानुवर्ष पाकिस्तानला आपण आव्हान देतोय वारंवार सांगितलेलं आहे आपण की आपल्या देशामध्ये अतिरेक्यांना तुम्ही पोसू नका त्यांना दूध पाजू नका पण तरीही त्याच्यामध्ये काही फरक पडताना आपला दिसला नव्हता पण आज नरेंद्र मोदीजींच्या सरकारने ज्या पद्धतीने या अतिरेक्यांच्या विरोधात एक मोहीम उघडलेली आहे आपण सगळेजण वारंवार ऐकत ऐकतो आएक आहे अधिकृत पद्धतीने सैन्याची ब्रिफिंग आपल्याला होते आहे आणि तिकडून मिळालेली जी काय माहितीच्या अनुसार बहुतेक मोठ्या प्रमाणामध्ये अतिरेक्यांवर हल्ला करण्याचं काम आपल्या सैन्याकडून होत आहे या निमित्ताने नागरिक म्हणून आपण आपल्या सैन्याचं मनोबल कसं वाढवू शकतो त्यासाठी जास्तीत जास्त प्रयत्न आपण सगळ्यांनी करायला हवेत मग सोशल मीडिया असो किंवा जे जे माध्यम तुमच्या हातात असतील त्या सगळ्याच्या माध्यमातून आपण आपल्या सैन्याच्या बरोबर वाढवलं पाहिजे त्याला ताकद दिली पाहिजे कुठेही त्यांच्या शौर्यावर प्रश्नचिन्ह निर्माण होईल अशी कुठलीही बाब आपल्या माध्यमातून होऊ नये ह्याची काळजी आपल्या आपण सगळे नागरिक म्हणून आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साथलाईनच सा युट्यूब चॅनल